रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण अशा पोळ्या बनवणार आहोत का त्या पोळ्या कुणालाही जमेल, ज्यांना पण जमणार नाही अशा पद्धतीने पोळ्या तुमच्यावाले फुगल्या जाणार. कुणाला चपाती जमत नाही तर एकदम चपाती एकदम साधे सिंपल प पद्धत आहे, खूप अवघड नाही आहे, कुणालाही जमेल अशी आहे. आणि ही आहे तेलाची चपाती, फक्त तेल लावून चपाती बनवलेली चपाती आहे. आणि ही आहे साठा बनवून चपाती तयार करेल. तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि अशी चार चार पुढे येणारे चपात्या आपण कशा बनवायच्या ते आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी मी इथं पाणी घेतलं आहे, अर्ध तांबे पाणी घालून घेतलं, मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून घेतलेलं आहे. पीठ चाळून घेऊया. आपण जसं नॉर्मली पीठ मळतो आपल्याला चपात्यांना अशा पद्धतीनेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं जेवढं पीठ तुम्हाला घरामध्ये लागते अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ चाळून घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला काही तेलाचा वगैरे काही वापर करायचा नाही. एकदम साध्या पद्धतीने आपण पीठ मळून घेणार आहोत. एकदम साध्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तेलाचा वापर नाही करायचा, काही नाही. एकदम लागत लागत पाणी घेऊन आपण जसं चपात्याला पीठ मळतो अशा पद्धतीने पीठ मळायचं. म्हणजे आपण चपातीचंच पीठ मळतोय, पण रोज तुमच्या घरी जसं पीठ मळलं जातं अशाच पद्धतीने पीठ मळायचं. त्याच्यामध्ये काही आपल्याला तेल वगैरे काही घालायचं नाही. ज्याची पण पोळी फुगत नाही, चार पुढे येत नाही, तर आज अशा पद्धतीने आपण आज पोळ्या करणार आहोत. मी तुम्हाला दाखवणार आहे की तुमच्या पण चपात्यांना पूड येणार. अशा पद्धतीने जर तुम्ही चपात्या बनवल्या तर तुमच्या चपातीसुद्धा चारी पण पूड येणार. तर बऱ्याचदा काय होतं, आपण पीठ मळतो, चपात्या करतो, पण काही काहींना खूप असं तेल लागतं चपातीला वरून. चपातीला वरून तेल लावल्यानंतर काय होतं, चपाती काळपट पडते. हे बऱ्याचशा लोकांच्या लक्षात येत असेल, बायकांच्या, कारण की कसं आहे, चपातीला तेल लावलं ना तर चपाती ना अशी काळपट पडते. तर ही चपाती तुम्ही जर करून बघितली किंवा बनवून बघितली अशा पद्धतीने तर ही चपाती काळपटसुद्धा पडणार नाही. तुम्ही जास्त तेल लावा किंवा कमी तेल लावा, चपाती काळपट पडणार नाही. आता पीठ छान असं आपल्याला मळून झालेलं आहे. याच्यावरती आता आपल्याला थोडंसं तेल घालून थोडंसं फक्त सारखं करायचं आहे, जास्त तेलाचा वापर करायचा नाही. तर इथे मी बघा थोडंसं तेल घेतलेलं आहे हातावरती, एवढंच आपल्याला तेल घ्यायचं आहे, जास्त नाही, फक्त नीट व्यवस्थित उंडा होण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेलं आहे बघा. तर असं बोर्ड जातं, अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. दहा मिनटं आपण भिजून देऊया पीठ, बघूया दहा मिनटानंतर झाकून ठेवून देऊया. मिनटं झालेले आपल्याला पीठ भिजतंय. तर छान असं पीठ भिजलेलं आहे. उंडे करून घेऊया, एक उंडा तयार करून घेऊया. उंडा तयार करून घ्यायचा, त्याच्या आधी आपल्याला इथे थोडासा साठा तयार करून घ्यायचा तेलाचा.
पीठ घालून घेतले, थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने साठा बनवून घ्यायचा आहे. पीठ एकदा थोडंसं आपण नॉर्मल असं आता मळून घेऊया. छोटे छोटे गोळे, जेवढी चपातीला पाहिजे तेवढा गोळा तोडून घ्यायचा आहे. एक आपण साध्या पद्धतीने जशी आपण पोळी बनवतो अशा पद्धतीने एक उंडा तयार करून घ्यायचा आहे. किंवा आहे साधा उंडा. आपण सर्वसामान्य चपात्या करतो प्रत्येक वेळेस, अशा पद्धतीने हा उंडा तयार करून घ्यायचा आहे. हा हा उंडा झालेला आहे, दुसरा तयार करून घेऊया. दुसरा उंडा तयार करताना अशा पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आहे. आपण हा जो साठा बनवला आहे तो आपल्याला त्याच्यावरती घालून छान चौकडून लावून घ्यायचा आहे. दोन्ही साईड छान साठा लावून घ्यायचा. थोडं पीठ घातले परत वरतून छान असा उंडा बंद करून घ्यायचा. आता ह्या उंडा ठेवून आपण ही पोळी लाटून घेऊया. आधी साध्या पद्धतीने उंडा बनवलेला छान लाटून घेऊया. तवा गरम करायला ठेवलेला आहे. ही पोळी लाटून झालेली साईडला काढून घेऊया. ही पोळी लाटून घेऊया. आपल्या दोन्ही पण पोळ्या लाटून झालेल्या आहे. ही पहिली लाटलेली ही भाजून घेऊया. आता इकडं माझा मोठा कॅमेरा नसल्यामुळे मी तुम्हाला मोबाईलवरच दाखवणार, त्याच्यामुळं मला एक एक तयार करून घ्यावं लागतं. तवा पण गरम झालेला आहे, पोळी भाजून घेऊया. तवा छान गरम झाला आहे, पोळी घालून घेऊया. कायमस्वरूपीची चपाती आपल्याला अशी असते, म्हणून मी तुम्हाला ही पहिली पोळी करून दाखवली. ही पोळी भाजलेली काढून घेऊया, दुसरी पोळी घालून घेऊया. आता ह्या पोळीला आपण साठा लावलेला आहे. तर ही साठा लावलेली पोळी बघा कशी फुगते. तेल लावलेली पोळी एवढी खास फुगलेली नाही, ही साठा लावलेली पोळी बघा किती छान अशी फुगते. तेल लावून घ्यायचं आहे नॉर्मल असं, खूप सारं तेल नाही लावायचं. तर ही साठा लावलेली पोळी बघा किती छान अशी फुगते. आणि हे आपण कायमस्वरूपी बनवतो अशा चप चपाती, ती थोडीशी काळपट पडते आणि ही चपाती बघा कशी ढवळी दिसते. तर पोळी तयार आहे. आता हीच पोळी मी तुम्हाला थंड झाल्यानंतर दाखवते कशी पोड निघताय ते. बघा कशी पोड येत पोळीला, गरम गरम आहे तेच पोड बघा. गार झाल्यानंतर बघूया. पोळ्या आपण अशाच बनवून घेऊया एकदा. तर इथं आपण सगळ्या पोळ्या अशाच तयार करून घेतल्या. ह्या पोळीला सुद्धा आपण साठा लावलेला आहे. आपण फक्त दोनच पोळ्या बिना साठ्याच्या केलेल्या आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. ज्यांचे पण पोळ्या फुगणार नाही त्यांच्या पोळ्या सुद्धा फुगल्या जाणार, ज्यांना पोळ्या जमत नाही त्यांच्या सुद्धा पोळ्या जमणार. अशा पद्धतीने आज आपण पोळ्याची रेसिपी बनवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघताय कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा. आणि ही रेसिपी मी बनवताना माझे हात स्वच्छ धुतलेले असतात, त्याच्यामुळे मी इथं चमच्याचा किंवा ब्रशचा वापर करत नाही. इकडे एकदम गावरान पद्धती, इथं काय आम्ही काय क्लोज वगैरे घालून काम करत नाही, त्याच्यामुळे आपण हातानेच काम करत असतो. तर पोळीची आता आपण पूड बघूया. तर इथं सगळ्या आपल्याला पोळ्या तयार आहेत बघा. तर ह्या सगळ्या आपण साठा लावून पोळ्या तयार केलेल्या आहेत आणि बाकीच्या दोन पोळ्या आहेत त्या फक्त आपण तेल लावून पोळ्या केलेल्या आहेत. तर ह्या आहे दोन त्या पोळ्या. तर यांचा कलर बघा थोडासा कसा काळपट वाटतो आणि ह्या पोळ्यांचा कलर बघा कसा थोडासा व्हाईटसर दिसतो. तर दिसतोय ना फरक. तर ही चपाती आहे फक्त तेलाची, हिला पूड कमी असतात. ही सुद्धा मी तुम्हाला फोडून दाखवणार आहे. तर हिच्यावाले पूड, ही फक्त तेलाची पोळी आहे, तरी पण हिला पूड आहेत, असं पूड नाही असं नाही, पण ज्यांना येत नाही त्यांना पूड अजिबात जमत नाही. तर ह्या पोळीला सुद्धा पूड आहे आणि ह्या पोळीचे सुद्धा पूड बघा, हा एक पूड, हा दोन आणि हा तीन आणि हा चौथा पूड. तर अशा पद्धतीने चारी पण पूड आपल्या पोळीला तयार होतात. एकदम मऊसूत आणि एकदम छान असे पूड तयार होतात. तर बघा पूड किती छान असे निघतायत हे. हे आतले पूड बघा, हे दोन पूड आहेत, हा एक पूड आणि हा एक पूड, असे दोन पूड आणि हा तिसरा पूड आणि याचा वरचा कवर आपण काढला तो चौथा पूड. तर अशा पद्धतीने छान अशा आपल्याला पोळ्या तयार होतात. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला पण असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील माझ्यावाले आणि तुम्ही सुद्धा असे बनवून खाऊ शकता. एवढे मऊसूत पोळ्या एकदम छान अशा पोळ्या तयार होतात आपल्याला. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटू एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.